आपल्या घराच्या परसात, खिडकीच्या कडेवर, झाडांच्या फांद्यांवर आणि अंगणात किलबिलाट करणारी चिमणी आता दुर्मिळ होत चालली आहे. याच पार्श्वभूमीवर वीस मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. हा दिवस निसर्गप्रेमी, पर्यावरणवादी आणि नागरिकांना चिमणी वाचवण्याचे महत्त्व पटवून देण्याची प्रेरणा देतो. कधीकाळी शहराच्या आणि खेड्यांच्या प्रत्येक गल्लीत सहज पाहायला मिळणाऱ्या चिमण्या हल्ली दिसेनाशा झाल्या आहेत. त्याची महत्त्वाची कारणे कोणती आहेत? शहरीकरण आणि काँक्रीटची जंगलं. चिमण्यांना घरट्यांसाठी छोटी जागा लागते, परंतु मोठमोठ्या इमारतीमध्ये त्यांना घरटं बांधण्यासाठी ठिकाणच मिळत नाही. मोबाईल टॉवर्स आणि रेडिएशन. मोबाईल नेटवर्कसाठी उभारण्यात आलेल्या टॉवर्सच्या रेडिएशनमुळे चिमण्यांच्या अस्तित्वावर धोका निर्माण झाला आहे. रासायनिक शेती आणि कीटकनाशके. शेतीसाठी वापरली जाणारी कीटकनाशके चिमण्यांसाठी अन्नाचा स्रोत असलेल्या छोट्या कीटकांना नष्ट करतात. त्यामुळे त्यांना अन्न मिळत नाही. पाणी आणि अन्नाचा अभाव. उन्हाळ्यात पाणी आणि अन्न मिळणं कठीण होतं, ज्यामुळे चिमण्यांची संख्या घटते. चिमणी वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो? जर आपण सर्वांनी मिळून काही छोटे प्रयत्न केले तर चिमण्यांचा गोड किलबिलाट परत ऐकू येईल. चिमण्यांसाठी घरटे उपलब्ध करून द्या. आपल्या गॅलरीत, अंगणात किंवा खिडकीजवळ लाकडी घरटी ठेवा, जेणेकरून चिमण्यांना घर बांधण्यासाठी जागा मिळेल. धान्य आणि पाण्याची व्यवस्था करा. घराच्या गच्चीवर किंवा बाल्कनीत चिमण्यांसाठी दाणे आणि स्वच्छ पाणी ठेवा. कमी कीटकनाशके वापरा. चिमण्यांचे अन्न सुरक्षित राहण्यासाठी नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन द्या. झाडे लावा आणि संवर्धन करा. झाडे हे चिमण्यांचे नैसर्गिक घर आहे, त्यामुळे शक्य तितक्या झाडांची लागवड करा. चिमणी ही आपल्या पर्यावरणाच्या आरोग्याची खूण आहे. जर चिमण्यांची संख्या वाढली तर समजून घ्या की आपले निसर्ग संतुलन योग्य दिशेने जात आहे. आजच आपल्या परिसरात चिमणी वाचवण्यासाठी एक पाऊल उचलूया आणि या लहानशा निरागस पक्षाला पुन्हा आपल्या घराच्या आसपास परत आणूया.